जेव्हा जेव्हा महाराष्ट्रामध्ये आपण त्यांना बोलवतो, अगदी आनंदाने येतात, कारण त्यांना माहित आहे महाराष्ट्रामध्ये घरामध्ये आज आपल्या भारत देशाचं नाव रोशन करण्याचं काम होय. लोकांनीच गॅरंटी दिली आहे की पुन्हा एकदा फिर एक बार मोदी सरकार. त्यांचा या अतिशय भव्य दिव्य.
काल sudhirmungantivar यांच्या मतदारसंघात eknathshinde यांची सभा पार पडली. या सभेला मुनगंटीवार यांनी चांगला जोर लावला होता, परंतु chandrapur हा स्वतःचा बालेकिल्ला समजणाऱ्या मुनगंटीवार यांच्या सभेची मात्र पूर्ण हवाच निघून गेली. जेव्हा लोकांनी एकनाथ शिंदेंच्या चालू भाषणातून काढता पाय घेतला, शिंदेंच्या भाषणाला कंटाळून लोकांनी घरचा रस्ता धरला. एकनाथ शिंदे हे भाषणात फक्त मोदी मोदी करत होते, त्याचमुळे की काय लोकांना राग आला असावा. या सभेला मुनगंटीवार यांनी गर्दी जमवावी म्हणून 2 दिवस chandrapur येथे तळ ठोकून बसले होते, पण सभेला आलेल्या लोकांनी त्यांना जुमानलं नाही. शिंदेंचं तेच तेच कंटाळवाणं भाषण, मोदींचा उदो उदो, याचमुळे लोकांनी सभेतून काढता पाय घेतला असावा. त्यामुळे शिंदेंना रिकाम्या खुर्च्यासमोर भाषण करून भाषण आटोपतं घ्यावं लागलं.
जेव्हा जेव्हा महाराष्ट्रामध्ये आपण त्यांना बोलवतो, अगदी आनंदाने येतात, कारण त्यांना माहित आहे महाराष्ट्रामध्ये घरामध्ये आज आपल्या भारत देशाचं नाव रोशन करण्याचं काम होय. लोकांनीच गॅरंटी दिली आहे की पुन्हा एकदा फिर एक बार मोदी सरकार.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.